नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या धडाकेबाज राशी भविष्यामध्ये. आज आहे 14 सप्टेंबर 2025 रविवार. ग्रह नक्षत्राची हालचाल तुमच्या आयुष्यावर काय परिणाम काय करणार आहे, आज कोणाला नवा लाभ होईल, कोणाला जरा सावध राहायला लागेल, हे आपण एक एक करून बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चल तर मग बघू, सुरुवात करूया आजच्या राशी भविष्याची. सुरुवातीला मेष रास. मेष राशीच्या मित्रांनो, आज तुमच्यासाठी दिवस एकदम पॉझिटिव्ह आहे. जुनी अडकलेली कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल आणि नवी संधी तुमच्यासमोर येऊ शकते. मात्र पैशाबाबत विचारपूर्वक निर्णय घ्या. आरोग्य चांगले राहील, पण अति ताण घेऊ नका. वृषभ रास. वृश्चिक राशीवाल्यांनी आजचा दिवस आनंददायी आहे. कुटुंबात शांतता आणि सुखाचे वातावरण राहील. अडकलेले पैसे हातात येण्याची चिन्हे आहेत, पण आरोग्याकडे जरा लक्ष द्या. विशेषतः डोळ्याचे किंवा डोक्याचे त्रास होऊ शकतो. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप मित्राकडून मदत मिळेल. अडकलेली कामं मार्गी लागतील. मात्र प्रवास टाळा आणि खर्चावर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस खूप फायद्याचा आहे. कर्क रास. कर्क राशीवाल्यांसाठी आजचा नवा दिवस नवी जबाबदारी घेऊन येतो आहे. आत्मविश्वास वाढेल. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात रस वाढेल. घरातील वातावरण प्रसन्न राहील आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल. सिंह रास. सिंह राशीच्या मित्रांनो, आज खर्च वाढू शकतो, म्हणून पैशावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. कामाच्या ठिकाणी थोडासा ताण येईल, पण प्रेमसंबंधासाठी आजचा दिवस खूप छान आहे. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. कन्या रास. कन्या राशीवाल्यांसाठी आजचा दिवस निर्णायक आहे. महत्त्वाचे निर्णय घेतले तर यश नक्की मिळेल. व्यावसायिकांना नवे ग्राहक मिळतील आणि उत्पन्न वाढेल. आरोग्य उत्तम राहील. प्रवासांचे चांगले योग आहेत. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडा आव्हानात्मक आहे. कुटुंबात छोटासा वाद होण्याची शक्यता आहे, पण नोकरीत मात्र चांगली संधी मिळेल. वरिष्ठांचा आधार मिळेल. फक्त संयम ठेवा आणि रागावर नियंत्रण ठेवा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या लाभ होईल. लहानसा प्रवास होऊ शकतो. जुने मित्र भेटतील आणि मन प्रसन्न होईल. धनुरास. धनुराशीवाल्यांसाठी आजचा दिवस भावनावर नियंत्रण ठेवण्याचा आहे. विद्यार्थ्यांसाठी मात्र दिवस खूप शुभ आहे. नवीन शिकण्याची संधी मिळेल. कुठलेही मोठे भावनिक निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सकारात्मक आहे. कामातील अडथळे दूर होतील. घरात समाधान आणि आनंदाचे वातावरण राहील. पैशाच्या बाबतीत जरा सावधगिरी बाळगा.
कुंभ रास. कुंभ राशीच्या मित्रांनो, आज कार्यक्षेत्रात तुमचं कौतुक होईल. नोकरीत बढतीची संधी मिळू शकते. आरोग्य सुधारेल आणि जोडीदाराकडून चांगला पाठिंबा मिळेल. मीन रास. मीन राशीवाल्यांसाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. व्यवसायात प्रगती होईल. नवे सौदे होण्याची शक्यता आहे. मित्रपरिवारात मान सन्मान वाढेल आणि प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. दिवसाचा सारांश. तर मित्रांनो, एकंदरीत पाहता आजचा रविवार बहुतेक राशींना सकारात्मक ऊर्जा देणार आहे. काही राशींना खर्च वाढेल तर काहींना जबाबदार वाटतील, पण बहुतेक ठिकाणी प्रगती आणि आनंद आणि मान सन्मान मिळण्याचे संकेत आहे. मित्रांनो, हा आजचा रविवारचा संपूर्ण राशी भविष्य व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. उद्या पुन्हा भेटूया नवीन राशी भविष्यासह. तोपर्यंत आपला दिवस मंगलमय जावो.